योजनेसंदर्भातील राज्य सरकारचा आतापर्यंतचा सर्वात मोठा निर्णय, लाडक्या बहिणींचं नशीब चमकलं असं म्हटलं तरी आता काहीच हरकत नाही, कारण की आता राज्य सरकारने लाडक्या बहिणींना दिलासा देण्यासाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला असून आता साधारणतः 3000 कोटी रुपयांचा निधी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. यामध्ये आता मे महिन्याचा 11वा हप्ता असेल आणि जून महिन्याचा 12वा हप्ता असेल. आता या दोन्ही हप्त्यांकरिता साधारणतः 3000 कोटी रुपयांचा निधी आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. सोबतच आता पहिल्या टप्प्यामध्ये राज्य सरकारने 18 जिल्हे जाहीर केले असून आता पहिल्या टप्प्यामध्ये 18 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याचा 11वा हप्ता आणि जून महिन्याचा 12वा हप्ता आता जमा करण्यामध्ये येणार आहे. सोबतच आता गॅस सिलेंडर योजनेचे देखील 830 रुपये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. म्हणजेच की आता मे आणि जून महिन्याच्या हप्त्याची रक्कम आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणारच आहे. मात्र त्यासोबत आता गॅस सिलेंडरचे देखील 830 रुपये आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. आणि या संदर्भामध्ये राज्य सरकारने अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला असून आता कोणत्या क्षणी तुमच्या देखील बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम आता जमा होणार आहे. त्याचबरोबर आता लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचा आणि आनंदाचा अजून एक राज्य सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतला आहे, तो म्हणजेच की आता राज्यातील अनेक लाडक्या बहिणींना आता तब्बल 40,000 रुपयांचा देखील अर्थसहाय्य मिळणार आहे. राज्य सरकारने अतिशय महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेतला असून आता लाडक्या बहिणींना तब्बल 40,000 रुपयांचं अर्थसहाय्य मिळणार आहे. तर मग आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या 18 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे, सोबतच जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे आणि गॅस सिलेंडर योजनेच्या 830 रुपये जमा करण्यामध्ये येणार आहेत. त्याचबरोबर आता गॅस सिलेंडर योजनेच्या 830 रुपयांच्या लाभासाठी काय करावं लागणार आहे, त्याचबरोबर आता तब्बल 40,000 रुपयांचं अर्थसहाय्य आता कोणत्या लाडक्या बहिणींना देण्यामध्ये येणार आहे, सर्व काही अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आता चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. तर आता अपडेट अशा प्रकारे आलेले आहे की आता राज्य सरकारने लाडक्या बहिणींना दिलासा देण्यासाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेतला असून आता तब्बल 3000 कोटी रुपयांचा निधी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. आता लाडक्या बहिणींचं नशीब चमकलं असं देखील म्हटलं तरी आता काहीच हरकत नाही, कारण की आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती तब्बल 3000 कोटी रुपयांचा निधी आता जमा करण्यामध्ये येणार आहे. तर मग आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या 18 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना हप्त्याचे वाटप करण्यामध्ये येणार आहे ते आपण सविस्तर पाहूया. तर आता या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता 18 जिल्ह्यांची यादी यामध्ये आता जाहीर झालेली आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता यामध्ये पहिला जो जिल्हा आहे तो म्हणजेच की आता बीड जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. आता बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा असल्यामुळे आता सर्वात आधी बीड जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना देखील आता मोठा दिलासा मिळणार आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे ठाणे असेल, पुणे असेल, नाशिक असेल या देखील जिल्ह्यातील आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. त्यानंतर सोलापूर, सातारा, सांगली या ठिकाणी लातूर देखील जिल्ह्याचा आता समावेश पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आता मुंबई जिल्हा असेल या देखील जिल्ह्यातील आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या हप्त्याची, त्याचबरोबर आता जून महिन्याच्या देखील हप्त्याची आता तयारी झाली असून आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर आता यामध्ये सातारा असेल, सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी या देखील जिल्ह्यांचा आता मोठ्या प्रमाणावरती समावेश पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर अमरावती, जळगाव, बुलढाणा या देखील जिल्ह्यातील आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर आता राज्य सरकारने अजून एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. आता बऱ्याच जिल्ह्यांची यादी जाहीर झाली आहे, ते देखील मी पुढे सांगणार आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्यापूर्वी आता राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय म्हणजे आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचे देखील 830 रुपये आता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तर मग आता गॅस सिलेंडर योजनेच्या 830 रुपयांच्या लाभासाठी काय करावं लागणार आहे ते आपण सविस्तर पाहूयात. तर आता फक्त लक्षपूर्वक ऐका. सध्या जर पाहायला गेलं तर आता गॅस सिलेंडर योजनेच्या 830 रुपयांच्या लाभासाठी तुम्हाला आता एक छोटंसं काम करावं लागणार आहे. ते म्हणजेच की तुमचा जो गॅस आहे तो महिलेच्या नावावरती म्हणजेच की तुमच्या नावावरती असणं आवश्यक आहे. त्यानंतर तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये तुम्हाला आता नोंदणी करायची आहे. जर तुम्ही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये तुम्ही जर नोंदणी म्हणजेच की अर्ज केला की लगेच तुम्हाला देखील गॅस सिलेंडर योजनेचा लाभ मिळणार आहे. तुम्ही त्यासाठी तुमच्या गावातील ग्रामपंचायतमध्ये देखील जाऊन चौकशी करू शकता. त्यानंतर तुम्हाला देखील म्हणजेच की हप्त्यासोबत आता तुम्हाला देखील गॅस सिलेंडर योजनेचे 830 रुपये आता मिळणार आहेत. त्याचबरोबर आता राज्य सरकारने अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे, तो म्हणजेच की आता हप्त्याची रक्कम तर तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. त्यासोबत आता राज्यातील अनेक लाडक्या बहिणींना आता मोठा दिलासा मिळणार आहे. म्हणजेच की आता तब्बल 40,000 रुपयापर्यंत अर्थसहाय्य देखील आता लाडक्या बहिणींना मिळणार आहे. तर मग आता कोणत्या लाडक्या बहिणींना तब्बल 40,000 रुपयापर्यंत अर्थसहाय्य मिळणार आहे ते आपण सविस्तर पाहूयात. आता या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा असतील यांनी आता लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला असून आता साधारणतः 30 ते 40 हजार रुपयापर्यंत अर्थसहाय्य लाडक्या बहिणींना देण्यामध्ये येणार आहे. यासाठी देखील तुम्हाला एक अर्ज करायचा आहे आणि यासाठी तुमच्या गावातील ग्रामपंचायतमध्ये जाऊन देखील तुम्ही चौकशी करू शकता, जेणेकरून तुम्हाला देखील तब्बल 30 ते 40 हजार रुपयापर्यंत अर्थसहाय्य मिळेल. त्याचबरोबर आता मे महिन्याचा 11वा हप्ता आता तुमच्या बँक खात्यावरती जमा होणारच आहे. मात्र त्यासोबत आता जून महिन्याच्या 12व्या हप्त्यासाठी देखील तुम्हाला आता एक छोटंसं काम करून घ्यावं लागणार आहे. आता हे कोणतं छोटंसं काम करावं लागणार आहे ते आपण सविस्तर पाहूयात. आता पहिलं जे महत्त्वाचं काम म्हणजे तुम्हाला आता eKYC करून घ्यावी लागणार आहे. जर तुम्हाला मे महिन्याच्या 11व्या हप्त्यासोबत लगेचच जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचा लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला दोन महत्त्वाची कामे करणे गरजेचे आहे. पहिलं म्हणजे तुम्हाला आता eKYC करून घ्यावी लागणार आहे. eKYC केली नसेल तर तात्काळ करून घ्या, कारण की आता eKYC केली तरच तुम्हाला आता योजनेचा लाभ मिळणार आहे. आणि दुसरं जे महत्त्वाचं काम म्हणजे तुमचं जे आधार कार्ड आहे ते आधार कार्ड तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक करून घेणं देखील अतिशय महत्त्वाचं असणार आहे. आता तब्बल साधारणतः 3000 कोटी रुपयांचा निधी आता राज्य सरकार वाटप करण्यामध्ये येणार आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना काहीच काळजी करण्याची गरज नाही. त्याचबरोबर आता सर्वात आधी 5 बँकेमध्ये हप्त्याची रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे. आता कोणत्या 5 बँकेमध्ये हप्त्याची रक्कम आता जमा करण्यामध्ये येणार आहे ते देखील आपण सविस्तर पाहूयात. त्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आता काळजीपूर्वक व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. आता पहिली जी बँक आहे ती म्हणजेच आता पोस्ट बँक. तुमचं जर आता पोस्टमध्ये खातं असेल तर तुम्हाला देखील आता काहीच काळजी करायची गरज नाही, कारण की आता सर्वात आधी पोस्ट बँकेमध्ये देखील हप्त्याची रक्कम आता जमा करण्यामध्ये येणार आहे. जर आता तुमचं देखील पोस्ट या बँकेमध्ये अकाउंट असेल तर तुम्हाला आता काहीच काळजी करण्याची गरज नाही. आता दुसरी जी बँक आहे ती म्हणजेच की आता SBI बँकेचा समावेश पाहायला मिळत आहे. जर तुमचं देखील आता SBI बँकेमध्ये अकाउंट असेल तर तुम्हाला देखील आता काहीच काळजी करायची गरज नाही, कारण की आता SBI बँकधारक महिलांना देखील आता मोठा दिलासा मिळणार आहे. आता तिसरी जी बँक आहे ती म्हणजेच की बँक ऑफ महाराष्ट्र. या देखील बँकेमध्ये आता हप्त्याची रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे. आता अनेक लाडक्या बहिणींचं या देखील बँकेमध्ये अकाउंट असेल तर या लाडक्या बहिणींना आता काहीच काळजी करण्याची गरज नाही. त्याचबरोबर चौथी बँक आहे ती म्हणजेच की ICICI. या देखील बँकेमध्ये आता सर्वात आधी हप्त्याची रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे. तुमचं देखील ICICI बँकेमध्ये अकाउंट असेल तर तुम्हाला देखील आता काहीच काळजी करण्याची गरज नाही. आणि पाचवी जी बँक आहे ती म्हणजेच की HDFC bank असेल. या देखील बँकेमध्ये आता सर्वात आधी हप्त्याची रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता सरकार आता या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती लक्ष द्या. सरकार आता याद्या तयार करण्यास सुरुवात केलेली आहे. यामध्ये आता पहिल्या टप्प्यामध्ये 60 लाख महिलांची नावे घेणार आहे. जर तुमचं देखील यामध्ये नाव आलं असेल तर आता तुम्हाला तब्बल 3000 रुपयांचा लाभ मिळणार आहे. सोबतच गॅस सिलेंडरचे देखील 830 रुपये आता तुम्हाला मिळणार आहेत. आता फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, हप्ता वितरणास आता कसलाही उशीर होणार नाही, कारण की आता पैसे आता वाटप लवकरच होणार आहेत. एप्रिल महिन्याच्या हप्त्याला उशीर झाल्यामुळे आता लाडक्या बहिणींना दिलासा देण्यासाठी राज्य सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतला असून आता मे महिन्याचा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. सोबतच तुम्हाला आता जून महिन्याच्या देखील हप्त्याची रक्कम मिळणार आहे आणि गॅस सिलेंडर योजनेचे देखील 830 रुपये आता जमा करण्यामध्ये येणार आहेत. राज्य सरकारने अतिशय महत्त्वाचा निर्णय घेत आता लाडक्या बहिणींना या ठिकाणी मोठा दिलासा दिलेला आहे. सुरुवातीला आता 18 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता हप्त्याची रक्कम जमा होत आहे. त्यानंतर बाकीच्या जिल्ह्यातील म्हणजेच की आता पहिल्या टप्प्यामध्ये 18 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम जमा होणार आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये देखील 18 जिल्हे असतील आणि त्यानंतर राहिलेल्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना आता हप्त्याचे वाटप करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता टप्प्याटप्प्याने लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. मात्र आता हप्त्याच्या लाभासाठी दोन महत्त्वाची कामे असणे आवश्यक आहे. पहिलं म्हणजे eKYC करून घ्या. KYC म्हणजेच की eKYC नसेल केली तर तात्काळ CSC सेंटरवरती जाऊन तुम्ही eKYC करू शकता. आणि दुसरं काम म्हणजे तुमचं आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी आणि मोबाईल नंबरशी लिंक करून घ्या. हे दोन महत्त्वाचे कामे अनिवार्य करण्यामध्ये आले असल्यामुळे तुम्हाला जर योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर हे दोन महत्त्वाचे कामे तात्काळ करून घ्या. त्याचबरोबर आता साधारणतः 3000 कोटी रुपयांचा निधी आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. यामध्ये आता मे महिन्याचा देखील हप्ता आपल्याला पाहायला मिळत आहे, म्हणजेच की मे महिन्याचा 11वा हप्ता असेल आणि जून महिन्याचा लगेच 12वा हप्ता देखील आता लवकरच मिळण्याची शक्यता सध्या पाहायला मिळत आहे. सोबतच आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत आता गॅस सिलेंडर योजनेचे देखील 830 रुपये आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. आणि राज्य सरकारने अजून एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे, म्हणजेच की राज्यातील लाडक्या बहिणींना आता छोटा मोठा व्यवसाय सुरू करण्यासाठी तब्बल 40,000 रुपयापर्यंत अर्थसहाय्य देखील आता राज्य सरकार देणार आहे. यामुळे आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. तर आता अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंट करून नक्की कळवा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.